मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे आणि आपण या ठिकाणी बघत आहोत दादांची अवस्था कशा पद्धतीने बनलेली आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे. दादा दादांना प्रचंड त्रास या ठिकाणी जाणवत आहे. मायबाप सरकारने या ठिकाणी जागा होण्याची गरज आहे आणि आपण पाहतोय या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे कशा पद्धतीने हाल होत आहेत. अक्षरशः या ठिकाणी दादांना खूप त्रास होत आहे याची जाणीव या ठिकाणी आपल्या प्रत्येकाला आहे. गरजवंत मराठ्यांचा हा लढा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा अतिशय कठोरातील कठोर आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे. लोक या ठिकाणी घोषणा देत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांना प्रचंड त्रास या ठिकाणी होतोय. आपण या ठिकाणी पाहत आहोत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी स्टेजवरती होत आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना प्रचंड त्रास या ठिकाणी होत आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आपण पाहतोय दादांची अवस्था किती गंभीर बनलेली आहे, दादांची प्रकृती किती खालावलेली आहे आपण या ठिकाणी पाहत आहोत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची या ठिकाणी अतिशय दयनीय अशा प्रकारची अवस्था या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतो आहोत असंख्य लोक या ठिकाणी आलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी लोक आलेले आहेत. दादांना प्रचंड या ठिकाणी त्रास होतोय, दादांना प्रचंड त्रास होतोय. दादांची प्रकृती या ठिकाणी खालावलेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांना प्रचंड त्रास या ठिकाणी सहन करावा लागत आहे. आपण या घडीचे लाईव्ह क्षणचित्र अंतरवाली सराटीतून या ठिकाणी पाहत आहोत आणि दादांची प्रकृती अतिशय चिंताजनक बनलेली, अतिशय खालावलेली आहे आणि अशा गंभीर परिस्थितीमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आपण पाहतोय की मनोजदादांची प्रकृती अतिशय गंभीर बनलेली आहे, अतिशय खालावलेली आहे. दादा या ठिकाणी कुठल्याही प्रकारची हालचाल करू शकत नाहीत. दादा बिलकुल कुठल्याही प्रकारची हालचाल करू शकत नाहीत. अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि या अंतरवाली सराटीमध्ये एकच गोंधळाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. दादांना भेटण्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात राज्यभरातून या ठिकाणी लोक आलेले आहेत. दादांना प्रचंड वेदना होत आहेत, परंतु समाजासाठी मनोजदादा जरांगे पाटील ह्या सगळ्या वेदना या ठिकाणी सहन करतायत आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपण थेट अंतरवाली सराटीतून देण्याचा प्रयत्न मित्रांनो करत आहोत. आता जर ही परिस्थिती बघितली तर हे चित्र खरोखरच पाहवत नाही. इतकी दयनीय अवस्था, इतकी भयंकर अवस्था या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांची या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहतोय मनोजदादांची ही अवस्था अशा प्रकारे बनलेली आहे आणि अतिशय गंभीर अशा प्रकारच्या त्रासाला मनोजदादांना या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. परंतु सरकारला मात्र याचं काही देणं घेणं नसल्यासारखं या ठिकाणी सरकार वागत आहे. अतिशय गंभीर अशा प्रकारची परिस्थिती मनोजदादा जरांगे पाटील यांची या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत दादांना किती वेदना या ठिकाणी होत असतील, किती त्रास होत असेल.
ह्याच्यावरून एक कल्पना या ठिकाणी आपल्याला होत आहे मित्रांनो. त्यामुळंच मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी राज्यभरातून या ठिकाणी बांधव येत आहेत, परंतु अंतरवाली सराटीला येण्यासाठी प्रचंड या ठिकाणी लोकांना त्रास होत आहे. रस्ते त्या ठिकाणी अडचणीचे तयार झालेले आहेत. दादांची प्रचंड काळजी सगळ्या लोकांना आहे. आपण पाहतो आहोत की बघा तुम्ही बारकाईने चेहऱ्याचं थोडं निरीक्षण करा की दादांना किती वेदना होत असतील, किती त्रास होत असेल, परंतु इथल्या निगरगट्ट सरकारला मात्र याचं काहीच वाटत नाही. अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी मराठा समाज बोलून दाखवत आहे आणि अक्षरशः मराठा समाजासाठी हा योद्धा लढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या वेदना आहेत, हे दुःख आहे. गरजवंत मराठ्यांचा हा लढा आहे. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी हा लढा अतिशय गतिमान केलेला आहे. हा लढा अंतिम टप्प्यात आहे, परंतु अंतिम टप्प्यात मनोजदादांना सुद्धा खूप त्रास या ठिकाणी खूप त्रास दादांना या, कारण मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती आता खूप नाजूक बनलेली आहे. खरं म्हणजे मला बोलताना सुद्धा खूप त्रास होतोय, इतकी गंभीर परिस्थिती मनोजदादा जरांगे पाटील याच्या यांच्या ठिकाणी बनलेली आहे. आणि अशा कठीण संघर्षाच्या काळात खरं म्हणजे मनोजदादांना साथ देण्यासाठी राज्यभरातून या ठिकाणी लोक या ठिकाणी येत आहेत. आपण पाहतोय या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र थेट आंतरवाली सराटीतून. आंतरवाली सराटीतल्या स्टेजवर संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची ही अवस्था या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. मित्रांनो, खरोखरच मनोजदादांना खूप त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय. या ठिकाणी आपण पाहतोय पाथरीचे आमदार, परभणीचे आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रत्येक क्षणाची लाईव्ह अपडेट आमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. आता या घडीला जर बघितलं तर परभणीचे जे आमदार आहेत बाबाजानी दुर्राणी साहेब हे या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आंतरवाली सराटीमध्ये आलेले आहेत. मित्रांनो, आंतरवाली सराटीतली प्रत्येक लाईव्ह अपडेट आणि प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटायला आलेले आहेत. एक मुस्लिम समाजातला व्यक्ती, एक लोकप्रतिनिधी, एक नेता मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटायला आलेले आहेत. मात्र मराठा लोकप्रतिनिधींना मात्र बऱ्यापैकी मनोजदादा जरांगे पाटील यांचा विसरच पडलाय की काय अशा प्रकारचं एक चित्र निर्माण झालेलं आहे. कारण परभणीचे खासदार बंडू बॉस आणि त्याच्यानंतर सहाव्या दिवशी बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे या ठिकाणी दादांना भेटायला आले होते, परंतु त्यांनी काही फारसं समाधानकारक मीडियाशी बोललेले नाहीत किंवा ठोस अशा प्रकारचा सरकारवर दबाव आणण्यासाठी काही त्यांनी पावलं उचलल्याचं तरी आपल्या तरी अजून ऐकिवात नाही किंवा पाहण्यात नाही. मात्र या ठिकाणी बाबाजानी दुर्राणी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. ते मनोजदादा जरांगे पाटील यांना या ठिकाणी भेटत आहेत, बोलत आहेत, म्हणजे सरपंचांशी ते बोलत आहेत. दादांशी थेट बोलणं आता होऊ शकत नाही, कारण दादांची प्रकृती अतिशय नाजूक बनलेली आहे. दादा आता ना बोलू शकतायत, ना चालू शकतायत, ना स्वतःच्या पायावरती उभा राहू शकतायत. अतिशय कठीण परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि अशा कठीण संघर्षाच्या काळात खरं म्हणजे राज्यभरातला मराठा समाज मनोजदादांना भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहे.
काय काय वास.
परंतु या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहतोय की लोकांना येण्यासाठी सुद्धा खूप त्रास होतोय, कारण कोट्यवधी लोकांचं मन हे आंतरवली सराटीत आहे. परंतु आंतरवली सराटीत मात्र अशा पद्धतीने आज ह्या संकटाला सामोरं जावं लागतंय आणि मराठ्यांचं काळीज कुठेतरी अडचणीत सापडलेलं आहे. दादांना खूप त्रास या ठिकाणी होतोय, दादांना प्रचंड त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय आणि आपण या ठिकाणी पाहतोय मनोजदादा जरांगे पाटील आपण पाहतोय या प्रसंगी आपण पाहत आहोत या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र या ठिकाणी पाहतोय आणि दादांना भेटण्यासाठी सगळे लोक या ठिकाणी येत आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी लोक येत आहेत. या ठिकाणी आपण या घडीचे लाईव्ह दृश्य पाहतो आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी लोक येत आहेत. या ठिकाणी दादांच्या बद्दल या ठिकाणी प्रेम व्यक्त करतायत, आपुलकी व्यक्त करतायत, आशीर्वाद देत आहेत, पुढे जाण्यासाठी लोक या ठिकाणी मदत करतायत. हो दादासाहेब, काय झालं?
काय नाही.
इकडे ना, इकडे ना.
हो, आदरच आहे. हो, आम्हाला या नाही एखादा.
सांगतो एक मराठा नागरिक यांना ते
आपण जर प्रत्येकाला होय, तसलं आमच्या रक्तात नाही राव. आम्ही मराठीला वेगळे, तुम्हाला काहीच माहित नाही.
या ठिकाणी आपण पाहतोय आंतरवली सराटीमध्ये आपण पाहतोय या ठिकाणी बांधव दादांना भेटण्यासाठी येत आहेत, विचारपूस करतायत आणि प्रत्येक क्षणाची अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम करतोय.
शिष्टमंडळ मुंबईला जी मीटिंग होती कॅबिनेट काहीतरी काय काही कळालं की तुझी बातमी?
नाही नाही काय माहित नाही, कारण
थोडं मागे सरा प्लीज, पारचिट कोणाला प्लीज, थोडस मागे सहकार्य करा.
या ठिकाणी अनेक बांधव दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. नाना धनगर धनगर समाजाचे बांधव, युवा मल्हार सेनेचे राज्याध्यक्ष आहेत, ते या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी आलेले आहेत अशी माहिती आपल्याला या ठिकाणी प्राप्त होते. धनगर समाजाचे बांधव देखील या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी येत आहेत. ओबीसी समाजातले बांधव देखील मनोजदादांना भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. सगळ्याच समाज बांधव या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना या ठिकाणी भेटण्यासाठी येत आहेत आणि हा गरजवंत मराठ्यांचा लढा हे आमरण उपोषण अंतरवाली सराटीतला आपण पाहतोय. दादांची प्रकृती अतिशय खालावत चाललेली आहे, अतिशय गंभीर बनत चाललेली आहे. अंतरवाली सराटीतली ही अपडेट आहे मित्रांनो आणि प्रत्येक अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा. या ठिकाणी असंख्य मराठा समाज बांधव अंतरवाली सराटीमध्ये आलेले आहेत आणि दादांना या ठिकाणी भेटत आहेत. परिस्थिती खूप खडतर बनत चाललेली आहे. आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील समाज बांधवांना विनंती करत आहोत, आपण सर्वांनी संयम राखा. सगळा खेड्यापाड्यातला सगळा समाज बांधव हा आपलाच आहे, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. चार दोन नेते जरी मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेत असले तरी तो एक राजकारणाचा भाग आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे फार लक्ष देऊ नका आणि आपलं सगळ्यांचं लक्ष हे जरांगे पाटलांकडे असलं पाहिजे. आपल्या सगळ्यांचे डोळे हे अंतरवाली सराटीकडे असले पाहिजेत, कारण प्रत्येक क्षणाची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत देत आहोत आणि ही अपडेट देत असताना आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभलं पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते देखील कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि आपल्या मौलिक प्रतिक्रिया या ठिकाणी लिहायला विसरू नका.